हॅलो, हां हां भाई, दिले का पैसे? अरे मग तू फोन करायला पाहिजे होता ना, फोन नाही केलास तुम्हाला. हो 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 हो, चालेल चालेल. अरे तसं नको करू रे, सगळे नको आणू घरी. सगळे कशाला घरी आणतोय? अर्धे बँकेत टाक 50,000 रुपये आणि 50,000च घरी घेऊन ये. हां ठीक आहे, चालेल चालेल. हो हो हो, हां हां.
अहो ऐका ना, हा ड्रेस खूप छान आहे, मला खूप आवडला. पैसे द्या ना मला ऑनलाईन मागवायला.
हो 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 हो. अरे यार मला खूप अर्जंट आहे यार, बघ ना यार होत असेल तर. अरे 2,000 रुपये फक्त पाहिजे होते यार, कुठे मी तुला जास्त मागितले यार. हां हां हां. अरे यार खूप अर्जंट आहे रे, बघ जरा होत असेल तर. नाही होत आहे? बरं ठीक आहे, चालेल. ओके, हां हां. हां बोल, काय म्हणत होती तू?
काय नाही, राहू द्या, चला राहू द्या.
शाबास बेटा.